आपण पाहत आहात Action Maharashtra News.
येरवड्यात भर वस्तीमध्ये शिरले जंगली डुक्कर, त्याने घेतला अनेक नागरिकांना चावा, अथक परिश्रमानंतर त्याला पकडण्यात यश. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी पहाटे येरवडा परिसरातील मदर तेरेसा नगर गाडीतळ भागामध्ये अचानक जंगली डुक्कर शिरल्याने भर वस्तीमधील नागरिक त्यामुळे भयभीत झाले. ते डुक्कर वस्तीत धावत असताना अनेक नागरिकांना त्याने चावा घेतला. सदर बाब वाऱ्यासारखी पसरली असता परिसरातील सामाजिक कार्यकर्ते डॅनियल लांडगे व सहकाऱ्यांनी तत्काळ या जंगली डुकराला पकडण्यासाठी येरवड्यातीलच डुक्कर व्यावसायिक यांना पाचारण करण्यात आले. त्यांनी त्यांच्या पूर्ण साहित्य वापरून, जाळी वापरून सदर डुकराला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू केले, परंतु तरीही ते जंगली जनावर लवकर ताब्यात येत नव्हते. गल्लीगोळातून, वस्ती वस्तीतून ते लक्ष्मीनगर परिसरामध्ये शिरले व तेथेही काही नागरिकांना चावा घेतला. यामुळे संबंध परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले होते व वेळीच त्या डुक्कर पकडणाऱ्या व्यावसायिकांनी मोठ्या अथक परिश्रमाने व शिताफीने जाळे टाकून सदर डुकरास जेरबंद केले व त्यानंतर परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. सदर वेळीच लक्षात आल्यामुळे मोठा अनर्थ टळला, अन्यथा सदर जंगली डुक्कर कोठून व कशा पद्धतीने लोकवस्तीमध्ये शिरले याची अजिबात कोणालाही कल्पना नव्हती. परंतु नागरिकांना नाहक जीवघेणा हल्ला सहन करावा लागला व त्यांना हॉस्पिटलमध्येही दाखल करावे लागले. नागरिकांना आवाहन करण्यात येते की सदर जंगली डुक्कर आता पकडले असून कोणीही घाबरण्याचे कारण नाही.
बघत रहा Action Maharashtra News.